बजेट आहे ह्या पुलिया बनवण्याचा आणि ह्या पुलिया बनवून इथं मग आम्ही पाणी सुद्धा थांबवू, त्याला थोडा बंधारा पण बनवू आणि त्या बंधाऱ्यामुळे जांभळी या गावामध्ये नेहमी पिण्याच्या पाण्याची समस्या असते, तर तिथे पिण्याच्या पाण्याची पातळी सुद्धा वाढेल आणि शेतीला सुद्धा पाणी मिळेल.
नमस्कार, मी बोपचे आणि आपण बघत आहात Satya Ko Jano News. आज आपण आलेलो आहोत सालेकसा नगरपंचायतच्या एका भागामध्ये, क्रमांक 2 जांभळी या ठिकाणी आणि आपल्यासोबत आहेत नगरपंचायतच्या अध्यक्ष पदाचे भारतीय जनता पक्षाकडून असलेले संभाव्य उमेदवार डॉक्टर राजेंद्र बडोले. तर आज या ठिकाणी आपण याकरिता आलेलो आहोत की सालेकसा ही एका काळी ग्रामपंचायत होती आणि त्या ग्रामपंचायतच्या काळामध्ये सुद्धा सालेकसावरून जांभळीला जाण्याकरिता हा एक रस्ता होता, ज्या रस्त्यावर आपण उभे आहोत बडोले साहेबासोबत. हा रस्ता होता आणि आपल्याला दुसऱ्या बाजूने दाखवतो. जसे की आपण बघत आहात, ही जी रस्ता होती ही जांभळीला जाण्याकरिता रस्ता होती, पण या ठिकाणी एक नाला येत आहे कुवाढास, जो बेवरटोला पाणी आहे तो त्या नाल्यामधून वाहत असतो आणि या ठिकाणी आतापर्यंत पूल निर्माण झालेला नाही आहे, म्हणून कुठेतरी जांभळीचे जे नागरिक आहेत या ठिकाणी वरून जाणं येणं करू शकत नाही आणि म्हणून त्यांना त्रास सहन करावा लागत आहे आणि त्यांना दुसऱ्या गावावरून जावे लागत आहे. तर अशामध्ये आपल्यासोबत आहेत आता भारतीय जनता पक्षाचे संभाव्य उमेदवार सालेकसा नगरपंचायत करिता, तर त्यांचे मत आपण जाणून घेणार आहोत ह्याबद्दल की इतक्या वर्षापासून या ठिकाणी प्रभाग क्रमांक 2 म्हणजे जांभळीच्या नागरिकांना येण्या जाण्याकरिता त्रास होते आणि आपल्याला दाखवत आहोत आम्ही हा कुवाढास नाला, हा एक कुवाढास नाला आणि ह्या नाल्यामध्ये सततधार 12 महिने पाणी वाहत असतो आणि त्यामुळे जांभळीच्या नागरिकांना येणे जाणे हे शक्य होऊ शकत नाही. ते त्या बाजूला रस्ता आहे आणि ही रस्ता ज्या रस्त्याने आम्ही चालत आलो तिला जोडणारा रस्ता आहे आणि ह्यामध्ये गरज आहे ते एका पुलाची आणि ते पूल असेल करोडो रुपयाच्या लागतचे. तर आपल्यासोबत आहेत डॉक्टर राजेंद्र बडोले सर. काय म्हणाल सर, ही अवस्था केव्हापासून आहे, केव्हापासून नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागत आहे आणि कोणत्या गावावरून त्यांना येणे जाणे करावं लागत आहे आणि जर आपल्याला संधी मिळाली तर आपण या संधीचे सोने कसे कराल?
सर्वप्रथम नमस्कार Satya Ko Jano News मध्ये. आज आपण जिथं उभा आहोत सालेकसा नगरपंचायत येथील वार्ड नंबर 2 म्हणजेच अतिशय संवेदनशील आणि माझ्या आदिवासी समाजातील बांधव, ओबीसी समाजातील बांधव आणि सर्वसाधारण प्रवर्गातील लोक जांभळी या गावामध्ये राहतात. जांभळी हे गाव सालेकसा नगरपंचायत मधला एक महत्त्वपूर्ण भाग आहे आणि त्या जांभळी येथील रहिवासी नागरिकांना, शाळेमध्ये येणाऱ्या विद्यार्थी, मग महिला असतील, प्रवास करण्याकरता सालेकसाला बाजारपेठेला येतात, त्यांना खूप त्रास करावा लागतो. कारण की हा जो आपण आता रस्ता आपण बघितला, जिथे उभे आहोत, हा कुवाढास नाल्यावरील कुवाढास नाला आहे, जो बेवारटोला धरणापासून त्याचा उगम होतो आहे आणि ह्या नाल्यामध्ये सतत पाणी वाहत असतो आणि पाणी वाहत असल्यामुळे जांभळी येथील नागरिकांना जाण्याचा प्रश्न नेहमीच उद्भवत असतो. परंतु ह्या रस्त्यावर अद्यापपर्यंत कुणी दखल घेतली नाही की इथे एखादा पुलिया बनवावा, त्या पुलियावरून इथल्या नागरिकांची जाण्याची व्यवस्था व्हावी. परंतु मी जेव्हा जांभळी गावाशी संपर्कामध्ये आलो, नेहमी जातो सातत्याने, जांभळी येथील लोकांना निंब्यावरून असा खूप फेरा मारून जावा लागतो, 7-8 किलोमीटरचा फेरा त्यांना होतो. परंतु हा अगदी अतिशय चांगला भाग आहे की जिथे शासनाकडून आमचे आमदार आहेत, सन्माननीय आमदार संजयजी पुराम साहेब, यांच्याकडे आम्ही पाठपुरावा केला तर ते निश्चितच शासनाकडून कमीत कमी 4 ते 5 करोडच्या इथे बजेट आहे हा पुलिया बनवण्याचा. आणि ह्या पुलिया बनवून इथं मग आम्ही पाणी सुद्धा थांबवू, त्याला थोडा बंधारा पण बनवू आणि त्या बंधाऱ्यामुळे जांभळी या गावामध्ये नेहमी पिण्याच्या पाण्याची समस्या असते, तर तिथे पिण्याच्या पाण्याची पातळी सुद्धा वाढेल आणि शेतीला सुद्धा पाणी मिळेल.
यांनी जे बोललेलं आहे की या ठिकाणी एक पूल बनवू आणि त्यामुळे इथे कुठेतरी पाणी थांबेल आणि त्यामुळे जांभळी गावात जे पाण्याची टंचाईची समस्या दरवर्षी उद्भवते ते सुद्धा दूर होणार आहे. तर तसेच मंदिरची गोष्ट केलेली आहे सरांनी, तर आपण बघूया मंदिर. तर साहेब, हे मंदिर कशाचे आहे, मंदिरचे निर्माण केव्हा झालेलं आहे आणि आता ह्यामध्ये आपण काय करू इच्छिता?
हे मा शारदेचं मंदिर आहे आणि हे खूप दिवसापासून त्याची निर्मिती झालेली आहे आणि एक छोटासा मंदिर होता. लोकांनी लोकवर्गणीमधून श्रद्धे म्हणून मातेवर श्रद्धा आणि त्याच्यामुळे मग या मंदिराची निर्मिती केली आणि या निर्मितीमध्ये लोकांनी आपल्या वर्गणीमधून मग इथं नवरात्र उत्सव, शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र पौर्णिमेच्या दोन्ही उत्सव इथं चालत असतात, महाप्रसाद पण चालत असतो. आणि ह्या पर्यटनाच्या दृष्टीने इथे हाजरा फॉल, कचारगड आहे. त्याचप्रमाणे इथून जाणारे जे प्रवासी किंवा पर्यटक आहेत ते इथं सुद्धा मातेचं दर्शन घेऊन, हा आपण जो बघतोय, जो नाला येत आहे आपला कुवाडास नाला, या नाल्याला आपण तिथं जो पुलिया बनणार आहे जांभळीला जाण्याकरता, तिथं बंधारा राहील आणि तिथं इथं पाणी पहा, बघा आता किती स्टोरेज आहे पाण्याचा. त्या पाण्यामुळे आपण इथं लोकांना पाणवठा बनवून स्विमिंग वगैरे करू शकतात, इथं येऊन जेवण वगैरे करू शकतात लोक. म्हणजे चांगलं आहे. किंवा बोटिंगची जर व्यवस्था आपण किती किलोमीटर पर्यंत हा पाणी साचला राहते, जसं आपण केरळला वगैरे फिरायला जातो आणि बोटिंग करायला आपण तिथं जातो, तर आपल्या गावामध्ये जर बोटिंगची व्यवस्था होत असेल, त्याच्यातून आपल्या गावाचा नगरपंचायतचा सुद्धा महसूल वाढेल आणि लोकांना रोजगार सुद्धा मिळेल.
तर अजून काय आपण करू इच्छिता या क्षेत्राकरिता?
मंदिर परिसर हा निसर्गरम्य ठिकाणी आहे. इथं सौंदर्याच्या दृष्टीनं आपण लहान मुलांना खेळणी आपण इथं बसवू. जे आमचे वृद्ध जे लोक आहेत वडीलधारी, त्यांना सायंकाळी इकडे ते वॉकिंग करायला येतात, फिरायला येतात, तर त्यांना ग्रीन जिम लावू आपण आणि ग्रीन जिमच्या माध्यमामधून त्यांच्या शरीराच्या ज्या व्याधी आहेत किंवा शरीराला जो व्यायामाची गरज आहे ते सुद्धा होणार आणि त्या म्हाताऱ्या वयोवृद्ध लोकांच्या एक विरंगुळा सुद्धा होईल. अशा आम्ही खेळण्या, मग एखादा मनोरंजन केंद्र, एखादी लायब्ररी त्यांना वाचनाकरता, अशा नवीन नवीन उपक्रमाचा आपण इथे समावेश करणार आहोत. इथं सर्व गट्टू लावून इथं लोक मोठे कार्यक्रम घेऊ शकतात. जसं नवरात्र उत्सव होतो, नवरात्र उत्सवामध्ये महाप्रसादी पण राहते इथे आणि महाप्रसादी मग जसा कोणाकडे जागा उपलब्ध नाही, सार्वजनिक कार्यक्रम घ्यायचे आहेत, लग्न वगैरे असतील, ते सुद्धा लोक इथं लावू शकतात.
हा जवळपास हा क्षेत्र म्हणजे किती एकरचा आहे?
हा जवळपास 1 हेक्टर तर जमीन इथं उपलब्ध आहे आणि 1 हेक्टरमध्ये म्हणजे 2.5 एकर जमिनीमध्ये भरपूर काही आपण इथं सौंदर्यीकरण करू शकतो आणि विविध मग जे आपल्या संस्कृतीच्या ज्या गोष्टी आहेत, परंपरेच्या गोष्टी आहेत, त्याचे सुद्धा आपण इथं देखावे दाखवू शकतो.
या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत की या ठिकाणी लहान मुलांकरिता काही झुले, काही पाळणे वगैरे लावण्यात आलेले आहेत. तर हे केव्हा लावण्यात आलेले आहे आणि आता यांची अवस्था अशी का दिसून येत आहे?
हे 2017च्या काळा रेजिममध्ये लावण्यात आले, परंतु आता हे ते खुल्यावर असल्यामुळे किंवा त्यांचा उपयोग झाल्यामुळे, मेंटेनन्स न झाल्यामुळे त्यांची ती अवस्था तशी झालेली आहे. इथं सर्व नवीन लावण्यात येतील, त्यांची दुरुस्ती सुद्धा करण्यात येईल.
हा मंदिरच्या मागचा भाग आहे, हा मंदिर आहे आणि मंदिरच्या मागचा भाग आहे आणि ह्या ठिकाणीच बडोले साहेबांचं असं बोलणं आहे की या ठिकाणी गट्टू लावून एक चांगला व्यवस्थित करून या ठिकाणी कोणताही सांस्कृतिक कार्यक्रम किंवा लग्न सोहळा संपन्न होतील अशी जागा हे आपण बनवू आणि या ठिकाणी लहान मुलांसाठी खेळण्याकरिता जे आहेत व्यवस्था अजून चांगल्या पद्धतीने करू. आणि हे जे क्षेत्र आहे, मंदिराचे पूर्ण परिसर आहे, हे एक निसर्गरम्य व पर्यटन स्थळ बनावे अशी त्यांची कल्पना आहे. निश्चितच त्यांना संधी मिळाली, भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली आणि ते नगर पंचायतचे अध्यक्ष झाले, तर ते ह्या पूर्ण क्षेत्राचा जीर्णोद्धार करू अशी त्यांची अपेक्षा दिसून येत आहे ह्या मुलाखतीच्या माध्यमातून. तर अशाच बातमी व मुलाखतीकरिता Satya Ko Jano न्यूजला बघत राहा. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.